केली गेली. कृषीमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा दिलाच पाहिजे असं सुप्रिया सुळेंनी म्हटलं. Maharashtra आणि शेतकरी यांच्याबाबत सातत्यानं असंवेदनशील वक्तव्य करणाऱ्या कृषीमंत्र्यांचा तात्काळ राजीनामा झालाच पाहिजे. खासदार सुप्रिया सुळेंनी व्हॉट्सअॅपवर फोटो स्टेटस ठेवत ही मागणी लावून धरली आहे. कोकाटेंना एक मिनिटही पदावर न ठेवता कारवाई करावी अशी मागणी काँग्रेस नेते vijay wadettiwar यांनीही केली.
हे बघा, या सरकारला थोडी तरी लाज शरम असेल, नाहीतर विकून खाली असेल तर मात्र कारवाई करणार नाही. आणि थोडी जर असेल तर अशा व्यक्तीवर जो शेतकऱ्याला भिकारी म्हणतो, सरकारलाही भिकारी म्हणतो, जो शेतकऱ्यांचा अपमान करतो, सभागृहामध्ये rummy खेळतो, पत्ते खेळतो, काय ते गेम खेळतो, अशा ठिकाणी अशा जबाबदार लोकांचे कृत्य सरकारला आवडत असेल तर कारवाई करू नये, नाहीतर त्याला एक मिनिटसुद्धा त्या पदावर ठेवू नये.
उपराष्ट्रपती jagdeep dhankhar यांच्या राजीनाम्यानंतर आता